सध्या राज्यामध्ये अनेक फसवणुकीचे गुन्हे सध्या समोर येत आहेत. सोशल मीडिया असेल, ऑनलाईन असेल, अशा अनेक पद्धतीने किंवा मार्केटिंग चेन असेल, या अनेक पद्धतीने फसवणूक ही समोर येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात देखील अशी एक खळबळजनक घटना घडली आहे. कळंब्यातील एक्सपायर वे या ऑनलाईन मार्केटिंग कंपनीने देखील मोठी फसवणूक केल्याचे सध्या समोर आले आहे. काही मुले आहेत ज्या मुलींनी या ठिकाणी पैसे भरले होते, त्या तक्रार देण्यासाठी करवीर पोलीस स्टेशनमध्ये आले आहेत. तर नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेण्यासाठी आपण इथं आलो. आपल्यासोबत काही मुले आहेत, तर काय सांगाल नेमकं तुम्ही या ठिकाणी तक्रार देण्यासाठी आलात, काय नेमकी फसवणूक तुमची झालेली आहे?
म्हणजे असं आम्हाला इकडून तिकडून कळालं की मार्केटिंगचं जॉब, असं मार्केटिंग म्हणून सांगितलं नव्हतं आम्हाला. मग 4 दिवस जॉब भेटणार म्हणून सांगितलेलं, म्हणजे स्वतःच्या पायावर उभा राहावा असं असं तसं म्हणून सांगितलेलं.
जॉब भेटणार म्हणून सांगितलं असतं.
मग 4 दिवस ट्रेनिंगला बोलवलं, ट्रेनिंगचं पण 2000 रुपये घेतलं असं. त्यानंतर मग आम्हाला 4 दिवस काय आहे ते सगळं शिकवलं, पण आम्हाला घरच्यांना एक कॉल पण करू दिला नाही आणि कुणाला काय सांगू बी दिलं नाही आणि रूममध्ये पण गेल्यानंतर एकमेकासोबत बोलायचं नाही असं तसं आम्हाला गंडवून हे केलेलं. मग शेवटच्या चौथ्या दिवशी आम्हाला सांगितलं की असं असं काम आहे आणि तुम्हाला 4 पार्टनर जोडायचे आहेत आणि त्याचं तुम्हाला महिन्याला 12,000 इन्कम भेटेल असं म्हणून सांगितलेलं. पण आम्हाला ते ह्याच्या आधी काही सांगितलं नव्हतं. आणि पैसे जर परत पाहिजे असेल तर 20 दिवसाची पॉलिसी असते, हे आम्हाला आज काल कळालं आहे की आम्हाला ह्याच्या आधी सांगितलं नव्हतं. आणि होमवर्कसाठी नोटबुक देतात, त्याच्यात पण असं ह्या कंपनीबद्दल काहीच लिहिलं नव्हतं, दुसरंच वेगळंच काहीतरी होतं. आणि असं करून आमच्याकडनं त्यांच्या 2 रँक असतात असं 19% आणि 28%. मग त्याने आम्हाला सांगितलं की 19% भरला असा 11,000 तर तुम्हाला काम जास्त आणि पगार कमी भेटेल, आणि 28% भरला असा तर काम कमी आणि पगार जास्त भेटेल असं म्हणून सांगितलेलं. पण दोन्हीचं काम सेमच आहे, पार्टनर बनवायचं आहे असं म्हणून सांगितलेलं. मग ह्याच्यानंतर आम्ही 2-3 महिने वाट बघितले. एक मुलीने पार्टनर पण बनवले आणि त्याची इन्कम पण तिने दिलं नाही पूर्ण. लय तर लय 4,000 7,000, मला स्वतः 7,000 आल्यात, बाकीचं वरचं पैसे पुढच्या महिन्यात सांगून 3 महिने झाला अजून पेमेंट याय नाही. त्यासाठी ह्या सर्व मुली इथं उभ्या राहिल्यात.
किती किती रुपये भरले होते तुम्ही?
मी 28% स्वतः भरले होते 51,500, माझ्या नंदन 51,500, असं आमच्या घरातून 1 लाख आल्यात. असं किती जरी मुले त्यांनी 51,500 असं भरलेत आणि कमी पण नाही तर 10,000 म्हणून द्यायला असं झाले.
कुठून आला तुम्ही, गाव कोणतं?
आमचं बोरगाव इचलकरंजी, कर्नाटका.
इचलकरंजी.
दे, तू कुठून आलेस?
मी करजगा हुक्केरीकडून.
तू किती रुपये भरले होतेस?
मी 38,000 भरले.
38,000. मग सध्या तुला त्याच्याबद्दल काय सांगितलं होतं किंवा काय माहिती दिली होती तुला?
फक्त काय पार्टनर जोडायचं आहे, फक्त आपल्याला काय सांगतात चान्स द्यायचा, म्हणजे पण त्याच्याकडनं पण आपल्याला पैसे तिथं इन्व्हेस्ट करायचं हे त्यांनी सांगतच नसतात. मेन म्हणजे शिकवण्याचा तरीका त्यांचा वेगळा आणि म्हणजे त्यांचा बिझनेस फक्त मेन देखावावर चालतो. तिथं सगळं खोटं बोलायचं. आणि हे फक्त कोल्हापूरमध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि एवढंच काय, आमचं पैसे आम्हाला पण भेटून द्या आणि ज्याचा अडकला त्याला पण भेटून द्या, एवढी त्यांची कंपनी बंद पडून द्या, एवढंच आहे, बाकी काय.
तू कुठून आलेस, तुझं नाव काय?
मी बानगे गावातून आलो आहे. कागल तालुक्यामध्ये बानगे गाव आहे, मी तिथून आलेलो आहे आणि मला जॉबसाठी ऑफर केली होती सानिका लोकरेंनी. मी ते त्यांच्याकडून आलो होतो. फॉरविजन कंपनी होती, त्या फॉरविजन कंपनीमध्ये आमची फसवणूक केलेली आहे. 51,000 आम्हाला भरायला सांगितलेले, प्रोडक्ट आम्हाला दिले होते, पण ते प्रोडक्ट आम्हाला फ्रॉड निघाले. जे 200 रुपयाला मिळणार आहेत ते आम्हाला 1,000 2,000पर्यंत दिले आहे. जे 250 रुपयामध्ये साडी भेटणारी, एक धुण्याची चुरगळून जाते, ती आम्हाला 2,500 रुपयामध्ये भेटलेली आहे.
नेमकी कंपनी कुठं आहे नेमकी?
जे नेमकी साई मंदिरमध्ये कळम्यामध्ये अंकुर हॉस्पिटलच्या समोर ती कंपनी आहे. आणि आम्हाला प्रोडक्ट घातल्याशिवाय कंपनीत यायचं नाही, डायरी पेन घेतल्याशिवाय कंपनीत यायचं नाही असं सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही प्रोडक्ट यूज केलेले आहेत, पण ते आता म्हणतात की प्रोडक्ट तुम्ही दिला असाल तर तुमचं पैसे तुम्हाला मिळून जातील.
आता तुम्ही करवीर पोलीस स्टेशन आला, नेमकी इथली प्रोसेस काय आहे? तुम्ही कधी आला होता? याच्या आधी येऊन गेला होता का?
आम्ही रविवारी येऊन गेलो होतो. त्यांना पण सगळ्यांना बोलवून घेतलेलं आहे, त्यांची पण चौकशी केली, पण त्यांनी म्हणतात की त्यांनी प्रोडक्ट देऊ देत, आम्ही त्यांचं पैसे रिफंड देतो. पण 12% एका प्रोडक्टवर लावल्या GST लावल्यामुळं आम्हाला त्यांनी पैसे म्हणजे आमच्या हातात किती राहणार प्रत्येक प्रोडक्टवर गेल्यामुळे.
GST. आता
तुमच्याबरोबर काय बॉन्ड बिंड केलं काय? लेखी लेखी काय आहे का तुमच्याकडे?
लेखी असं काय केलं होतं?
आमच्याकडले की म्हणजे त्यांनी बॉन्ड करून घेतलेला, पण त्याने आम्हाला वाचू पण दिला नाही, काय नाही. त्यांनी त्यांच्याकडेच आम्हाला एक पण कागदपत्र दिलेलं नाही त्यांनी.
आता इथं आल्यानंतर तुम्ही नेमकी तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे की त्यांनी आम्हाला आमचं भरलेलं सगळं संपूर्ण पैसे परत द्यावे. मी अशी ऑनलाईन आणि त्यांच्या हातातनी कॅश दिलेली आहे. अशी ऑनलाईन आम्ही स्क्रीनशॉट पण मारून ठेवलेले आहेत.